बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक रविवार दिनांक तीस मार्च रोजी होणार आहे.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक रविवारी डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या शेजारील जागेत नॉर्थकोट मैदान शेजारी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती उत्सव अध्यक्ष सागर उबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि कौतुकही करतो. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जगभर साजरी केली जाणार आहे. तसंच सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्षे चालू केली जात आहे. बैठकीचं कारण एवढं आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं दिनांक तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे नार्थकोट प्रशाला येथे जे मध्यवर्तीची पूर्वनियोजितीसाठी जे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. आतापर्यंत सुमारे ऐंशी मंडळांना बैठकीचं सर्क्युलर देण्यात आलं आहे. एकूण दोनशे ऐंशी मंडळांना निमंत्रित करण्यात आलंय. यावेळी उत्सव समितीचे पदाधिकारी, समाजातील विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, विद्यार्थी आदींनी उपस्थित राहावं असं आवाहन कार्यकारिणी सदस्य आशुतोष नाटकर यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस रवी मातरल्लू, मिलिंद प्रक्षाळे, विलास सरवदे, चंद्रकांत सोनवणे, दीपक गवळी, लखन भंडारे आदी उपस्थित होते.